श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती कधी व्लॉग असतात, तर कधी स्वामी सेवेबद्दल माहिती असते, तर कधी स्वामी सेवा कशी करायची किंवा आपल्याला आलेले स्वामींचे जे अनुभव असतात तर ती मी ते या चॅनेलद्वारे शेअर करत असते. सो आजचा व्हिडिओसुद्धा तसाच काहीच आहे. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, म्हणजेच सात मार्च. सात मार्चला मी गेले होते मी स्वतः ॲडमिट होण्यासाठी. तर तसं काही झालं नाही, पुढच्या आठवड्यात या असं त्यांनी सांगितलं. मग आहे ना रात्रीचं घरी वापस एवढ्या लांब कशाला यायचं, म्हणून मी काय विचार केला किंवा वेदिकाच्या पप्पांनी विचार केला की आपण सगळे तिथेच थांबूयात घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी दत्तनगरमध्ये. तर आहे ना आम्ही तिथे थांबलो. रात्रीच्याला जेवण वगैरे छान झालं आणि तसं झोपीही गेलोत वेळेतच. आणि त्यानंतर थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या, कसं काय झालं असं तसं. त्यानंतर आम्ही सगळे झोपी गेलो. झोपी गेल्याच्या नंतर साडेबारा एकची वेळ होती आणि गोलू थोडासा रडला, थोडासा रडला आणि परत शांत झाला. म्हणजेच काय, अजून थोड्या वेळाने एक पंधरा वीस मिनिटं शांत झाला, अजून रडायला लागला. असं त्यांनी परत दीड वाजेपर्यंत केलं आणि त्यानंतर कंटिन्यू तो जागाच राहिला, म्हणजे झोपनाच झाला. मग मला काय करावं सुचेना. सगळ्यांनी घेतलं, म्हणजे गोलूचे काका असेल, मावशी असेल, गोलूचे पप्पा, मी, सगळेजण त्याला खेळवायला लागलो. अगदी ती ननूसुद्धा उठली होती एवढी छोटीशी असून, म्हणजे खूप रडत होती. काही करावं सुचेना, कुणाचंच ऐकेना. ते एवढ्या रात्रीचं दार कशाला उघडताय बोलले मी. अडीच वाजता बाहेर घेऊन निघाले होते. मी दार नाही उघडून दिलं ह्याच्या पप्पाला, ते बाहेर चालले होते, बाहेर तरी कमीत कमी शांत बसेल, पण मी नाही जाऊ दिलं. आणि मग घरात कुणाचंच ऐकेना. मग माझ्या डोक्यात विचार आला तारक मंत्र लावावं. आणि आहे ना मी तारक मंत्र लावलं, चालू ठेवलं, बघ म्हणलं तारक मंत्र. आणि ते त्याच्यासोबत माझाही जप होत होता, कारण की हा रडत होता. आणि एक दोन तीन वेळेस तारक मंत्र ऐकून झालं कीच, म्हणजे ज्या क्षणी लावलं त्याच वेळेस त्याचं रडणं थोडं थोडं करत कमी आलं आणि एक तीन ते चार वेळेस लावल्याच्या नंतर तो कमीच झाला. आता ते तारक मंत्र लाईव्ह लावलं होतं आणि ते मध्येच लगेच स्टॉप झालं. कसं स्टॉप झालं ते कळलं नाही, पण झालं स्टॉप आणि ते बंद झालं. आणि त्यात आम्हीही झोपी गेलो, हाही झोपी गेला आणि सगळं एकदम शांत झालं. आणि त्यानंतर काय झालं, जाग आली आणि हा रडायला लागला, अजून ते सुरुवात झालं. म्हटलं आता मोबाईलचं तारक मंत्र कसं काय बंद झालं, म्हणूनच असं झालं. तर आहे ना परत मी तारक मंत्र चालू केलं आणि डबल त्याला लावलं, मांडीवरती झोपी घातलं आणि परत खाली टाकलं आणि परत झोपी घातलं. आणि ते तारक मंत्र जे आहे ते कंटिन्यू तसंच ठेवलं. आणि त्याच नादात तोही झोपी गेला, मीही झोपी गेले आणि बाकीचे जे घरातील सगळी होते तेही झोपी गेले. आणि छान झालं, कारण की सकाळ होत आली, उजडत होतं आणि तारक मंत्राचा आवाज तो कंटिन्यू होता. लाईव्ह स्टॉपच झाला नाही, कारण की लाईव्ह तारक मंत्र होतं त्याच्यामुळे ते थांबलंच नाही. आणि सकाळचं असल्यावर तर ते थांबत नाही, लाईव्ह असल्यावर कंटिन्यू तारक मंत्र चालू होतं. अगदी झोपेतून उठले तरी पण ते चालू होतं. पण त्या झोपेत स्वामींचं नामस्मरण झालं, तारक मंत्र म्हणून झालं, जे की मी आत्तापर्यंत कधीच एवढ्या रात्रीचं तारक मंत्र ऐकलं नाही किंवा गायलं नाही. आणि तसं तर एवढ्या रात्रीचं तारक मंत्र पहिल्यांदा लावलं तेव्हा घरातील म्हणले एवढ्या रात्रीचं कशाला लावून ठेवते, पण त्या तारक मंत्राची एवढ पॉवर आहे ना, एवढी शक्ती आहे, एवढी जादू आहे की मी शब्दात सांगू शकत नाही. आपली जी वेळ आहे ना ती छान अशी भागवून जाते किंवा आपल्याला छान एक ताकद येते, एक वेगळा अनुभव येतो. जरी आपण काही करत नसलो तरी पण तारक मंत्र जर का कंटिन्यू ऐकत राहिलं तर ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या चांगल्या पद्धतीने एकदम पूर्ण होतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण की हा इतका रडत होता, एखादा बघून त्याच्याकडे बघून म्हणजे भाऊजी अक्षरशः उठले रात्रीचं, एवढ्या कसं काय रडायला लागला, सगळीकडे बघायला लागले, म्हणजे मुंगी असेल काय, घरात आली का किंवा काय, का रडतोय एवढं. ते दरवाजाकडे म्हणा, गॅसकडे, किचनमध्ये, इकडे तिकडे, तो ज्या साईडला झोपला होता तिकडे सगळे अंथरूण त्यांनी चेक केले, पण हा का रडत होता तेच कळलं नव्हतं. तर मग तारक मंत्र लावलं आणि तो एकदम शांत झाला, असं झालं. आता पहाटेची वेळ होती आणि ते खरं सांगते मी, मला ते अक्षरशः दिसत होतं. आता मी साताऱ्यावरून इकडे माझ्या घरी येण्यासाठी निघाले असेल आणि मध्ये रस्त्यात एक हॉटेल असेल आणि त्या हॉटेलच्या तिथंच माझी एक मावस जाऊ तर ती आली आणि आत्तासुद्धा सांगताना काटा येतोय आणि मला दिसतंय ते एकदम कसं तरी, म्हणजे कसं तरी म्हणण्यापेक्षा कसं सांगू शब्दात मला कळतही नाही आहे. कारण की ते जे वातावरण माझ्या भोवती जे निर्माण झालं होतं ते खरंच खूप असं म्हणजे मला असं वाटत होतं मी प्रत्यक्षात बघते की काय. कारण की ज्या हॉटेलवरती ती गेलती त्याच हॉटेलवरती आम्हीही गेलो. ती योगायोगाने तिथे भेट झाली आणि तिथे तिने चहाचा कप प्यायला आणि त्या चहाचा कप तिथे ठेवला आणि पैशाचा बंडल उचलला आणि ती गेली. आता त्या पैशाचा बंडल तिने जिथून उचलला तिथेच मला बरोबर त्याच जागेवरती स्वामींची मूर्ती दिसली. आता मी म्हणलं माझ्या घरी स्वामींची मूर्ती असताना मी ही मूर्ती का घ्यावी असा विचार केला. पण रस्ता एवढा हायवे होता, असं वाटत होतं खाली काही सांडलं तर ते उचलून घेईल आणि आजूबाजूने सगळीकडे पाणी होतं, मला काही सुचत नव्हतं नक्की चाललंय काय. आणि ते छान स्वप्न गाढ झोपीत सकाळी सकाळी एकदम असं पडत होतं आणि इकडे तारक मंत्राचा सुद्धा आवाज माझ्या कानी पडत होता. तर असं काहीसं झालेलं. आणि ती जी मूर्ती आहे, मी म्हटलं माझ्या घरी असताना मी ती का नेऊ, आणि मी तशीच चालत आले. बघा, मी कधी चालत सातारवरून इकडे आले नाही, गाडीवरच आले. पण स्वप्न जे होतं ते मला चालत आलेलं दिसलं आणि ती मूर्ती मी नाही आणली तिथनं, ती तिथंच ठेवली आणि पाऊस वरनं पडत होता आणि ते मूर्ती जी आहे वरनं सोन्याची आहे का पितळेची आहे तीही मला कळलं नाही आणि त्याच्यावरून तो अभिषेक होत होता. आता मी घरी आले, आल्या आल्या बाथरूमला गेले आणि मला बाथरूममध्ये मूर्ती दिसली, म्हणजे साईडला, आणि तिच्यावरून असा पाऊस पडतोय. म्हणजे जसं की आपल्या वरनं कसं सोन्याची पॉलिश असेल किंवा एखादी चमकी लावलेली असेल आणि त्याच्यावरती पाणी वतल्यावर ते कसं खाली निघून जातं, पूर्ण अर्धा अंग तर ते एकदम आपल्या शरीराची त्वचा कशी असती तशी त्या मूर्तीची झालती. आणि जे अंगावरती ते जे काही सोनं असेल किंवा पितळेचं काय असेल, जे काही धातू असेल तर तो निघून चालला होता. मला असं काय झालंय ते काही कळलंच नाही. आणि मी बोलले होते माझ्या घरी मूर्ती असताना मी इथली मूर्ती का नेऊ, असाही मी विचार केला आणि त्या क्षणी तो विचार आला आणि झोपेतून अशी उठले, कारण की रिटर्न घरी वापस यायचं होतं इकडं, म्हणून असं मला उठवत होते ते आणि त्याच ह्याने उठले. मी बोलले रात्रभर एवढं जागरण झालंय बाळासाठी आणि आता काय एवढी घाई लावली आहे, थांबा जरा, असं मी बोलत होते. पण काय करावं सुचत नव्हतं. ते स्वप्न पडलं, झोपेतून उठले, स्वामींचा फोटो जो की मी माझ्या बहिणीला दिलेला घेऊन अक्कलकोटवरून आणला होता तो, आणि उठल्या उठल्या त्यांना बघितलं, बघून छान वाटलं. आणि इकडे तारक मंत्रही चालू होतं. तेवढ्यात नन्नूने ते तारक मंत्र जे आहे ते तिच्याकडनं बंद झालं का मोबाईल तिच्याकडनं स्विच ऑफ झाला ते कळलं नाही, पण मोबाईल मात्र तिच्याजवळ होता आणि ते तारक मंत्रही अचानक बंद झालं. त्याच्यामुळे मी उठून बसले आणि असं कसं काय झालं, आणि स्वप्नही तिथेच थांबलं. पुढं काय झालं तेही कळलं नाही. आणि तिला म्हटलं निकिताबाई बघितले का म्हटलं तारक मंत्राची जादू आणि पॉवर, एवढा गोल्या रडत होता तरीसुद्धा तारक मंत्र लावलं, त्यांनी ऐकलं की तो कसा एकदम शांत झाला, बघितलंस का, मी असं तिला बोलून गेले. आणि ती म्हणली हा, जेव्हापासून तू मला स्वामींचा फोटो दिलास तेव्हापासून मलाही एकदम शांत शांत वाटतंय, नाहीतर माझीसुद्धा खूप अशी चिडचिड व्हायची, घरातलं वातावरण एकदम वेगळं असायचं, पण स्वामींचा फोटो घरात दिल्यापासून खूप भारी वाटतंय. आणि रात्रभर जे चालू होतं तारक मंत्र, जे की ते कधी लावत नाही आहेत, मीही इथं कधी लावते, पण काय होतं मुलांना तारक मंत्र लाईव्ह मी लावून ठेवलं की वेदिका असेल ती लगेच मोबाईल घेऊन शॉर्ट व्हिडिओ बघायला लागते, त्याच्यामुळे मी तारक मंत्र शक्यतो लावत नाही. मी डायरेक्ट म्हटले तर डायरेक्ट तोंडानेच म्हणते, असं माझं असतं. आणि कधी कधी लावून ठेवते, पण जास्त करून वेळ भेटेल तसं मी तोंडानेच म्हणत असते, असं माझं चालू असतं. तर त्या तारक मंत्राची जादू आणि पॉवर माझ्यामुळे म्हणणार नाही, पण स्वामींनी जे काही अनुभव दिला, जे काही वातावरण क्रिएट केलं तर त्याच्यामुळे कमीत कमी घरातील माझ्यापासून माझ्या फॅमिलीमध्ये तरी सुधारणा होईल, जेणेकरून ते सुद्धा स्वामी सेवेत लागतील. थोडं थोडं, एकदम असं होणार नाही, पण थोडं थोडं. आणि हा अनुभव, बाळ इतकं रडत होतं पण फक्त तारक मंत्राचा जो आवाज आहे फक्त त्यांनी तो रडायचा थांबला आणि खरंच खूप भारी वाटलं. असं हे एकदाच नाही, अनेक वेळा मला असे अनुभव आलेत आणि मी जेव्हा सांगायला जाते तेव्हा माझ्याच अंगावरती काटा येतो. आता मला आहे ना हे इथं सांगायचं नव्हतं, पण जेव्हापासून ते स्वप्न पडलं आणि ज्या दिवशीपासून म्हणजे मला ते आतून असं डोक्यात मनात असं खेळवतंय, तू का सांगत नाहीस. म्हणजे आपल्याकडून आपल्याला जर का असे अनुभव येत असतील तर समोरचा व्यक्तीसुद्धा मागे हटणार नाही किंवा तो सुद्धा लवकरच आपल्या स्वामी स समर्थ प्रकट दिन येत आहे आणि त्या प्रकट दिनापर्यंत काही सेवा असतील किंवा कमीत कमी त्या दिवशी तरी तो व्यक्ती ज्याला कोणी फरक पडेल त्या दिवशी तरी कमीत कमी स्वामींची सेवा करेल. माझ्याकडून शक्य होईल तेवढे छान अनुभव जे की मला आले असतील किंवा इतर व्यक्तीसुद्धा माझ्यासोबत त्यांचे अनुभव शेअर करत असते, तर मी ते सुद्धा या आपल्या स्वामी समर्थ बाळ या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आणि ह्याच्यावरती माझ्या दैनंदिन जीवनातील ब्लॉग असेल, लाईफस्टाईल असेल, माझ्या मुलांचे असेल, माझे असेल, जी काही माझी फॅमिलीची असेल, मी थोडीफार व्हिडिओज घेऊन शेअर करत असते. त्यामुळे हे जे चॅनेल आहे ते खूप माझ्यासाठी तर महत्त्वाचं आहे आणि स्वामींनी दिलेलं एक वेगळंच मी त्याला वरदान समजेल, कारण की त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे आणि लवकरच त्यांच्या आशीर्वादाने मी अजून पुढे जाईल अशी तर मला खात्री आहे. आणि जिथे काही मला शक्य होईल असं वाटत नाही त्याच वेळेस तिथेच माझे स्वामी जे आहेत मला शक्य करून दाखवतात. जिथे मी थकते, जिथे मला असं वाटतं मी अशक्य ही गोष्ट मी कधीच माझ्याजवळ येऊ शकत नाही ती किंवा ती अशक्य आहे, तर त्यावेळेससुद्धा मला स्वामींनी ती मिळवून दिली. आता त्या फक्त मोठीच गोष्ट आहे असं होत नाही, कारण की आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा शैक्षणिक जीवनात असतो किंवा इतर गोष्टी आहेत, तसं तर मी सांगते दोन्ही डोळ्यांनी मी हँडिकॅप आहे, अपंग आहे, तरीसुद्धा मी आजवर कधीही हार मारली नाही. आणि बऱ्याच लोकांनी मला ते असं नावही ठेवलेत, ही अशी बघती तशी बघती, हिचे डोळे असे तसेच, पण मी आजवरसुद्धा चॅनेलवरती कधीच मांडलं नाही. बऱ्याच ताईंनी मला असे प्रश्न विचारले, ताई तू व्हिडिओमध्ये बोलताना तुझे का गं डोळे हलतात, पण मी कधीच काही बोलले नाही. ते आहेत नॅचरली आहेत तसे आहेत. पण कसं होतं, ह्या गोष्टींचा मला इथे प्रसार मांडायचा नाही आहे, याच्यामुळं मी याच्यावरती कधी बोलत नाही. माझी जी दैनंदिन जी की इतर लोकांसारखी माझी जी जीवनशैली आहे तर तीच मी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि रोजच दाखवते असं होत नाही, कारण की माझ्यासाठी ज्या आपले संस्कृती आहेत, सण आहेत, त्याबद्दलच्या ज्या कथा आहेत, जे की आपल्या परंपरा चालू आहेत, त्या कशा पद्धतीने आपला कुठला सण साजरा केला जातो किंवा त्या सणामागचा काय कार्य आहे किंवा काय कथा आहे, कशामुळे केली जाते, याबद्दलसुद्धा मी माहिती आपल्या चॅनलद्वारे देत असते. जी की हृदयस्पर्शी कथा असतील, म्हणजे मराठी कथा असतील, अशा मी कथा आपल्या चॅनेलवरती संस्कृतीविषयी टाकत असते. तर हेच माझा हेतू आहे. आणि ते जे स्वप्न होतं ते स्वप्नच होतं, पण मला ते प्रत्यक्षात दिसत होतं आणि आत्ताही दिसतंय. बोलतानासुद्धा पूर्ण अंगावरती माझ्या काटा येतोय असं होतंय. आणि मला आता मन मोकळं वाटतंय की मी ते शूट केलं. आता फेस नाही दाखवू शकत, कारण की तेवढं माझ्याकडे वेळही नाही आहे. मुलंही मला आत्तासुद्धा झोपलेत, त्रास देत होती. त्रास म्हणजे आजूबाजूला माझ्या मोबाईलला इकडे तिकडे असं करत होते. तर वेळात वेळ काढून आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. स्वामी सेवेत या. तुम्हाला जी गोष्ट अशक्य वाटेल ती सुद्धा स्वामी मिळवून देतील. तारक मंत्राची पॉवर शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही श्री स्वामी समर्थ फक्त ह्या मंत्राचा जरी जप केला, फक्त कोणाविषयी वाईट विचार नको आहेत, सगळं सोडून द्या आणि फक्त आपल्या मनात ध्यानात एकच विचार, श्री स्वामी समर्थ. आणि बाळ सकाळी झोपेतून जेव्हा उठलं ते साडेआठ नऊच्या दरम्यान उठलं आणि तुम्हाला सांगते विश्वास बसणार नाही, तो एकदम हसून खेळून जसं की रात्रभर काहीच झालं नाही, एकदम नॉर्मल असा तो वागत होता. जे की मी त्याला तासभर तरी घेतलं नाही उठल्यावरती. तो त्याच्या काकासोबत खेळत होता. झोपेतून उठल्या उठल्या हसायला लागला, खेळायला लागला. कोणीच विश्वास ठेवणार नाही की रात्रभर तो इतका रडला असेल. आणि सगळेजण बोलले, कोणी सासूबाई बोलल्या पोटात दुखत असेल किंवा माझी बहीण म्हणली काहीतरी दुखत असेल, पण विश्वास ठेवणार नाही कोणी हा चमत्कार बघून. आणि खरंच खूप विश्वासाने आणि खूप श्रद्धेने, निष्ठेने आणि खूप असं एकदम मन साफ करून सांगते, स्वामी सेवेत या. आपल्याला बरेच काही आपण सेवेला लागलो की आपल्याभोवती खूप सारे परीक्षा असतात, जे की स्वामी बनवतात किंवा तयार होतात असं तर मी म्हणेन. कारण की खूप वेगवेगळा जो योग असतो त्याला सामोरे जावं लागतो आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपलं जेव्हा मन एकदम स्वच्छ निर्मळ जेव्हा असतं ना, तर स्वामी म्हणतात आम्ही जेव्हा मार्ग तुम्हाला दाखवण्याचं बंद करतो, पण तेव्हाच तुमच्यासाठी मार्ग सापडण्याचा दरवाजासुद्धा आम्ही चालू करतो. आणि तुमची फक्त आम्ही परीक्षा घेत असतो की तुम्ही त्या वेळेत तुम्ही काय करता किंवा तुमच्याकडून काय घडतंय. आता जे काही आपले कर्म असतील ते मागील जन्माचे असेल कर्म, जे काही पुण्याई असेल किंवा आपण जे काही केलं असेल ते, तर असं तर मला वाटतं, कारण की तुम्हाला आतापर्यंत जे काही एवढा वेळ घालून मी सांगितलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल की मला काय बोलायचं आहे. चला तर श्री स्वामी समर्थ येणाऱ्या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी छान माझ्याकडून सेवा स्वामींनी करून घ्याव्यात हीच स्वामींना खूप विनंती करते. जेव्हा आपण आध्यात्मिक मोडवरती जात असतो तर तेव्हा आपल्याकडे खूप सारे परीक्षा असतात आणि त्यांना आपल्याला सामोरे जायचं असतं, आपल्याला त्यात यशस्वी व्हायचं असतं. तर चला, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला छान मोटिवेशन भेटलं असेल. चला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Good bye.